shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, NEWS 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. तोफखाना परिसरात नशेसाठी वापरलेल्या इंजेक्शनची बेकायदेशीर विक्री करणाऱ्या तरुणांना स्थानिक गुन्हे शाखेने रंगेहात पकडलाय. त्यांच्याकडून 11,613 रुपयांचा औषध साठा जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. रोहित रघुनाथ वंगार असे अटक केलेल्या तरुणाचं नाव आहे. अहिल्यानगरच्या महापौर पदासाठी अनेक इच्छुकांनी देव पाण्यात ठेवले होते, परंतु गुरुवारी झालेल्या सोडतीमध्ये महापौर ओबीसी महिला प्रवर्गासाठी राखीव झाल्याने अनेकांना महापौर पदाचे स्वप्न गुंडाळून ठेवावं लागलं. दुसरीकडे महापौर पदाचा सस्पेन्स कायम ठेवत माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी महापौर पदाचा चेंडू शुक्रवारी थेट मुंबईच्या कोर्टात ढकलून दिला. आजच्या धावपळीच्या जीवनशैलीत किडनी सारख्या गंभीर आजाराचे प्रमाण झपाट्याने वाढत आहे. अशा परिस्थितीत समाजभिमुख दृष्टिकोनातून आरोग्य सेवा देणाऱ्या संस्थांची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. आनंद ऋषीजी हॉस्पिटल गेल्या 25 वर्षापासून सातत्याने रुग्णांना विश्वासार्ह, गुणवत्तापूर्ण व सेवाभावी आरोग्य सेवा देत असल्याचं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलं. नगर शहर परिसरात अवैध गॅस रिफिलिंग सेंटरवर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने छापेमारी करत 44,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी स्थानिक गुन्हे शाखेस अवैध व्यावसायिकांवर कारवाई करण्याबाबत आदेश दिले आहेत. त्यानुसार पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांनी स्थानिक गुन्हे शाखा व तपास पथकांना सूचना दिल्या. त्यांचे पथक तयार करून अवैध व्यावसायिकांची माहिती काढून त्यांच्या विरुद्ध कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या. अहिल्यानगर छत्रपती संभाजीनगर रस्त्यावर फिरोदिया वृद्धाश्रमाजवळ उभ्या असलेल्या एका कारने अचानक पेट घेतला. ही घटना आज 11:45 वाजेच्या सुमारास घडली. माहिती मिळताच अग्निशामक दलाचे पथक घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी तत्काळ आग आटोक्यात आणली. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा NEWS 24 सह्याद्री.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.